मी छोट्या वाटीने मुगाची डाळ घेतलेली आहे आणि मसुरीचे पण छोट्या वाटीने घेतलेले आणि तुरीचे पण. आपण मिक्स वरण धुवून घेतलेले आहे बघा, बघू शकता. आता याच्यामध्ये मी एक चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घेते. कांदे आहेत आणि आज दोडक्याचं वरण करणार आहोत. दोडके टाकून घेते. काय कांद्याचा पाचोळा लागलेला आहे. कोथिंबीर टाकून घेते. एक टमाटा कट केला होता, टमाटा टाकून घेते आणि त्याच्यात पाणी टाकून कुकर चढून घेते. कुकर झालेला आहे, आपण तीन शिट्या करून घेतल्या. डाळ डाळ छान शिजली आहे का, हे का छान शिजली. आपण याला घडसून घेऊया आणि तडका मारत होते. कढई ठेवते वर आणि गॅस चालू करून घेते. गॅस चालू कढई ठेवले, कढई तापलेली आहे, तेल टाकते. मोठं दिसेल. तेल तापलेलं आहे, जिरे टाकून घेते, लसूण टाकते थोडं, अद्रक पेस्ट आहे थोडं, हळद टाकून घेते एक चमचा, कांदा टाकते थोडंसं टाकले कांदा, कारण टाकून डाळीमध्ये कांदा टाकले होते दोन. मिरची पावडर टाकून घेते दोन चम्मच, धनिया पावडर टाकते. तुम्हाला मसाले पण टाकू शकता तुम्ही, आम्ही खात नाही मसाले म्हणून टाकत नाही. थोडीशी डाळ टाकून घेते, पाणी टाकून घेते, चवीनुसार नमक टाकायचं. माझी डाळ झालेली आहे. कमी तेलामध्ये बगर मसाले टाकले मी, मसाले एक पण वापरले नाही आणि खायला पण खूप चव लागते, छान झालेली आहे. इकडे डाळ रेडी झालेली आहे, भाकरी पण झालेली आहे. आता भात ठेवते गरम गरम आणि आईला जेवायला वाढते. तुम्हाला वाटलंच अगदी याच्यामध्ये तेल वगैरे कमी आहे तर तुम्ही नंतर पण तडका मारू शकता. त्याच्यामध्ये मोहरी, आपलं लसण वगैरे आणि कढीपत्ता घालून नंतर वरतून पण तडका मारू शकता. आम्हाला अशीच आवडते म्हणून मी या टाईपची केलेली आहे डाळ. तुम्ही तुमच्या टाईपची करू शकता आणि मला नक्की कळू शकता कमेंटद्वारे. जेवणासाठी रेडी आहे बघा बघा.
कसं झालंय? छान झाले का? हे बघा, दोडक्याचं वरण केलेलं आहे, कांदा, लिंबू, टोमॅटो, भाकरी आणि भात. तुम्ही पण करा ट्राय.